वाल्मिक कराडला जामीन का मिळावा याबद्दल त्यांनी युक्तिवाद केला होता त्याला आम्ही सविस्तर युक्तिवाद न्यायालयात केलेला आहे युक्तिवाद झाला तब्बल वाल्मिक कराड याने त्याला जामीन का मिळायला पाहिजे याविषयी युक्तिवाद केला त्याला आम्ही विरोध केला आणि का जामीन त्याला देऊ नये याची कारणं न्यायालयात स्पष्ट केली त्याचप्रमाणे दुसरा आरोपी विष्णू साटे यानेही मला या खटल्यातून मुक्त करावे कारण माझ्याजवळ जो माझ्या विरोधात कुठलाही पुरावा नाही अशा तऱ्हेचा त्यांचा युक्तिवाद होता त्यावर आम्ही न्यायालयाचं अनेक पुराव्यांकडे लक्ष वेधलं आणि त्याच्या विरुद्ध काय पुरावा आहे याची सविस्तर माहिती न्यायालयाला मी दिलीवरती देखील सुनील क्या अनेक मुद्द्यांवरती वाल्मिक कराडला जामीन का मिळावा याबद्दल त्यांनी युक्तिवाद केला के होता त्याला आम्ही सविस्तर युक्तिवाद न्यायालयात केलेला आहे त्यांच्या अनेक शंकांना आम्ही उत्तर सरकारतर्फे दिलेलं आहे त्याबद्दलचा निकाल न्यायालयाने तीस ऑगस्ट रोजी ठेवलेला आहे ती आता आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक नक्की भेट द्या त्यांचा एक मुद्दा असा होता की वाल्मिकराला अटकेच्या वेळेला त्याची अटकेची कारणं सांगण्यात आली नाही त्यावरती आम्ही न्यायालयाला त्याला जे कारणं सांगितली होती अटक करतेवेळी तसेच त्याच्या सही असलेला दस्तऐवज देखील न्यायालयात जर केला त्याचप्रमाणे वाल्मिक करारचा जो जवळचा एक मित्र होता त्याला देखील अटकेची कारणं आम्ही दिली होती त्या संदर्भातही आम्ही न्यायालयाचे लक्ष वेधलं आहे सुनील शिंदे यांच्या मोबाईलमधली जी ऑडिओ क्लिप आहे आणि त्यावरच सगळा बेस होता ती त्या दिवशी रेकॉर्ड केलेली नाही ती नंतर रेकॉर्ड केलेली आहे आणि ती त्या मोबाईलमधली नाही असा देखील युक्तिवाद आरोपीच्या वकिलाने करा आरोपीतर्फे असं म्हणण्यात आलं होतं की सुनील शिंदे याने जो कराडचा मोबाईल फोन रेकॉर्ड केला होता किंवा त्याचा जो व्हिडिओ घेतला होता हा त्या तारखेला झालेला नाही याबाबतीत आम्ही न्यायालयाचं सी डी आर ज्याला कॉल डिटेल रेकॉर्ड म्हणतो हे स्वतंत्ररित्या नोंदवले जातात त्याच्याकडे लक्ष वेधलं आणि त्या कॉल डिटेलच्या रेकॉर्डप्रमाणे त्याने फोन केल्याचं वाल्मिक कराडने विष्णू साठेच्या फोनवरून वाल्मिक कराड बोलला होता त्याची नोंद आहे असे न्यायालयाच्या आम्ही दृष्टीक्षेपात आणलं तसंच त्याच्या फोनवरती का झाला आणि या संदर्भातली जी कारणं असतील ती प्रत्यक्ष पुराव्याच्या वेळेला संबंधित साक्षीदाराकडनं घेण्यात येतील फॉरेन्सिक